नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, महाराजांच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज नक्की पूर्ण करू, हीच महाराजांचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी तुम्हाला आता माझी तर देवपूजा चालू आहे आणि आज ना आपल्याकडे खूप छान अशी वस्तू आली आहे, ती काय ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर दररोज सूर्यनारायण येऊन आपल्या महाराजांचं दर्शन घेता. रोज याच पद्धतीने मू मूर्तीवर किंवा देवघरावर छानपैकी सूर्यकिरणे पडतात. आणि काय होतं ना, दररोज देव कितीतरी वेळा खाली स्वामी घेत होतो आणि मग त्याला मी परत देवांना वरती ठेवायचं आणि असं दिवसभर चालतं. बऱ्याच वेळा देवांची फुलं कुठे पण जातात आणि आता तर असं झालं ना, त्या दिवा लावायची सुद्धा भीती वाटते, कारण तो दिव्याकडे जातो आणि मग चटका लागायची भीती वाटते. आणि त्याला हे कळून चुकलं आहे की बुवा आई धूप लावते, अगरबत्ती लावते, मग तो अगरबत्ती घेतो आणि दिव्याजवळ जातो. एकदा दोनदा तर असं केलं की अगरबत्तीने म्हणजे ती पेटली आणि त्यावर तो घाबरला, मग त्याने ती खालीच टाकली. मग त्याच्यामुळे देवाचे वस्त्रे बऱ्यापैकी जळाले. तर आता इतकी भीती वाटते ना की दिवा लावावा का नाही. सकाळी अशी काही भीती नाही आहे, पण संध्याकाळची जेव्हा दिवाबत्ती होते तेव्हा मग तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा सकाळ संध्याकाळ लावला जातो, तर त्याला ते भारी वाटतं की बाबा धूप ओवाळतो, मग त्याचा धूर येतो, या गोष्टी त्याला आवडतात. मग तो बऱ्याच वेळा एकदा एकदा दोनदा चटका लागला आहे, पण तरीसुद्धा आता तो लहान आहे तर ठीक आहे, पण आता म्हणून कधी कधी दिवा लावायची भीती वाटते, नाहीतर मग तो दिवा उचलून मला वरती ठेवावा लागतो. असं सगळं चाललं आहे. सेवा होते पण संध्याकाळची दिवा लागणीला बऱ्यापैकी अडचणी निर्माण होतातच. पण याला कुठलाच पर्याय नाही आहे, असंच चालणार आहे. पण मग कधी कधी बाळाला पण त्रास नको किंवा देवाच्या मूर्तीला पण कुठला त्रास नको. तर मला तर सगळ्यात जास्त भीती महाराजांच्याच मूर्तीची वाटते किंवा मूर्तीला काही त्रास नको व्हायला. बारीक बारीक लक्ष देत असते मी तरीसुद्धा, पण आता प्रत्येक वेळेस त्याच्या पाठीमागे नाही फिरू शकणार ना. मग कधी कधी थोडंसं देवपूजेच्या बाबतीत जे माझे स्ट्रिक्टली नियम होते ते आता बऱ्यापैकी हलले आहे इकडे तिकडे, पण ठीक आहे चला. तर आज खूप दिवसानंतर फुलं आली, कारण रथसप्तमी होती, मग त्याच्यासाठी मी फुल फुलं आणलीच होती. मग तेच फुलं मी तसेच ठेवले, म्हटलं की आपल्याला कामाला येतील. कारण आधी मी रोज फुलं आणायची, पण आता फुलं आणायला जायला पण नाही कोणी, आणि ते फुलवाले दादा आहे तर ते पण घरी पण येऊन म्हणजे देत नाही येऊन. तर असं चाललं, सगळं चाललं आहे. पण काहीही झालं तरीसुद्धा रोजची देवपूजा कधीही सुटत नाही, टळत नाही. मासिक धर्म असेल तरच ते चार दिवस पाच दिवस थांबतात, पण नंतर सातत्य असतंच. अगदी मी सातला उठून देवपूजा करते असं मी अजिबात म्हणणार नाही. माझ्या देवपूजे खरं तर देवपूजा खूप लवकर केली पाहिजे, पण लहान बाळ असल्यामुळे तर माझी देवपूजा साडेनऊला मी सुरू करते आणि पावणे दहा दहापर्यंत ती होऊन जाते. कारण ज्या काही सेवा आहेत तर त्या सगळं वाचन पठण होतं, बऱ्यापैकी होतं, बाकीचं मग दुपारी करते. पण साडेनऊला सुरुवात केली की पावणे दहा वाजेपर्यंत देवपूजा, मंत्र, स्तोत्र जे आहे ते होता. कधी कधी दहा पण वाजता, कारण साखळी पारायण असल्यामुळे मग श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र असतं, मग गुरुचरित्र असतं, चौदावा अध्याय, अठरावा अध्याय, मग ह्या गोष्टीला वेळ लागतो. पण मग एरवी पंधरा वीस मिनटात देवपूजा होऊन जाते. मग साडेदहाची आरती करण्याचा प्रयत्न करते. पण कधी कधी असं होतं की लवकर आरती करून घेते, कारण मग त्याच्या म्हणजे त्याच्या जागण्यावर उठण्यावर असतं, तर तो जसं उठेल त्या पद्धतीने होते. पण मोस्टली साडेदहालाच होते, पण कधी कधी नाही, आता तो उठणार आहे आपल्याला ते कळतंच, मग त्या पद्धतीने आरती होते. तर असं सगळं चाललं आहे. बघू आता, आता लवकरच आपला सप्ताह पण सुरू होणार आहे दीड एक महिन्याने. आता पुढे काय होतं, पारायण करायचं आहे, शेवटी महाराजांची इच्छा, आपण काहीच नाही. आणि देवपूजा केल्याने खूप प्रसन्न वाटतं घराला पण आणि मनाला सुद्धा.
तर माझी देवपूजा झाली, नित्यसेवा जी काही होती तर ती त्याच्यातली अर्धीच झाली आहे. अर्धी मी मोस्टली संध्याकाळीच करते, म्हणजे दुपारी करते, जेव्हा बाळ सेकंड नॅप घेतं, दुसरी झोप घेतं तेव्हा. आता त्याची पहिली झोप चालू आहे म्हणून. तर ना एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची होती आणि खूप छान आहे ती, तुम्हालाही आवडेल. कसं असतं ना की आपण जे काही ठरवतो त्याच्या म्हणजे आपलं आपलं नियोजन आपल्यासाठी फार वेगळं असतं आणि महाराजांचं गणित खूप वेगळं असतं आपल्यासाठी. असंच काही घडलं ते माझ्यासोबत आणि नेहमी असंच काहीतरी घडतं महाराजांच्या संदर्भात माझ्यासोबत आणि मी ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करत असते. झालं असं की मी बऱ्याच वेळा आहे ना इंस्टाग्रामला किंवा फेसबुकला असे ना फोटोज बघायचे, तर मला माझ्या किचनसाठी ना हे घ्यायचं होतं, हे छोटंसं अन्न हे पूर्ण ब्रह्म दिसतंय तुम्हाला, तर हे मला घ्यायचं होतं. तर मी एक दोन व्हिडिओमध्ये पाहिलं होतं, तर त्या ताईंशी मी संपर्क साधला आणि ॲक्च्युली त्यांनी मला आहे ना त्याच्याच आठ दिवस आधी ना मेसेज केला होता इंस्टाग्रामला, पण इंस्टाग्रामचे एवढे मेसेज पेंडिंग होते की मी तो बघितला नाही. तर त्यांनी मला मेसेज केला आणि अचानक मला त्यांचं पेज दिसलं आणि मग मी त्यांचा नंबर घेतला आणि त्यांना मी कॉल केला आणि एक दोन ताईंच्या व्हिडिओमध्ये पण मी पाहिलं होतं, ते मला खूप जास्त आवडलं. तर मी त्यांना मेसेज केला की ताई मला हे घ्यायचं आहे, तर त्या बोलल्या की ठीक आहे म्हणे ताई मी तुम्हाला देईल. मग त्यांनी नाव वगैरे विचारलं, मग त्यांना सांगितलं की मला लागते म्हणून, तर हे घ्यायचं होतं. आणि अजून आहे ना मला हे हे तर मी घेतलंच. मग त्यांना विचारलं की तुमच्याकडे महाराजांचं असं काही आहे का, कारण त्याही स्वामी भक्त आहेत. मग त्या मला बोलल्या की हो म्हणे ताई आहे. तर बघा हे की होल्डर आहे, तर हे मी घेतलं त्या त्यांच्याकडे आणि हे सगळं विकत घेतलं मी ह्या दोन्ही वस्तू.
तर त्यांनी मला सांगितलं की ताई मी पण तुम्हाला मेसेज केला होता की बा तुम्ही स्वामी भक्त आहे, तर मी तुम्हाला मेसेज केला होता. म्हटलं ताई माफ करा, एवढे मेसेज असतं मी नाही पाहिला. तर मग मग मी त्यांच्याकडनं हे ना मागवलं. हे मी माझ्या पैशाने घेतलं आहे, कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही, अजिबात नाही. ही आणि ह्या दोन्ही वस्तू मी पैशाने घेतल्या आहे. तर त्याच्याबरोबर इथे बघा चावी ठेवण्यासाठी आहे. तर आता मी ही लवकरच लावेल. ते मला खूप जास्त आवडलं, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. आणि ताईंकडे अजून एक दोन व वस्तू होत्या, तर मला त्यांनी त्या पाठवल्या. तर त्या बोलल्या ताई मी तुम्हाला हे पाठवू का? तर माझं नियोजन काहीतरी वेगळं होतं. त्यांना म्हटलं की ताई मला त्या वस्तूची आत्ता नका पाठवू, म्हटलं मी कधीतरी, म्हणजे असतं ना आपलं काहीतरी नियोजन, तर ते झालं की मी तुम्हाला सांगेल म्हटलं, तर मला तुम्ही पाठवा. तर तर त्या ताई बोलल्या की ठीक आहे. पण अचानक काल हे पार्सल आलं आणि याच्यात हे होतं बघा, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ. हे महाराजांचं घर आहे, म्हणजे हे स्वामींचं घर आहे, आम्ही स्वामींच्या घरात राहतो. तर हे अचानक आलं आणि अर्थात याचे मी पैसे पण दिलेले नाही. तर हे ताईंनी माझ्यासाठी पाठवलं. हे माझ्यासाठी सगळ्यात स्पेशल आहे माहिती का. मला हे घ्यायचंच होतं, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये पाहिलं, पण जसं मी तुम्हाला बोलले की आपलं नियोजन फार वेगळं असतं आणि महाराजांचं गणित काहीतरी वेगळंच असतं. तर हे त्याच पद्धतीने झालं. क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे आणि अर्थात हे माझं पूर्ण घर महाराजांच्या कृपेने आहे आणि हे खरंच माझं घर महारा महाराजांचंच आहे आणि महाराजांच्याच घरात मी राहते. त्याच्याबरोबर माझा संसार, माझी दोन लेकरं, ही सगळी महाराजांची कृपा आहे. माझं संपूर्ण आयुष्य हे महाराजांनी सुरू होतं आणि महाराजांभोवती संपतं ते, आणि ते महाराजांभोवतीच आहे सगळं. तर हे सगळं महाराजांचं नियोजन असतं, आपण काही नाही. तर हे त्यांनी पाठवलं. आणि माझं एक असं होतं की आपलं असतं ना की स्व स्वतःचं घर व्हावं किंवा महाराज माझं घर करा. आणि जर खरं सांगते मैत्रिणींनो, जर तुमच्या घराची प्रोसेस चालू असेल किंवा तुमचं घर जर त्या मार्गावर असेल की लवकरच तुमचं घर पूर्ण होणार आहे, तर नक्कीच आपल्या घराच्या बाहेर हे असं लावावं. आता मी हे कुठे लावेल मला काहीच माहिती नाही, पण हो मी नक्की लावेल आणि तुम्हालाही ते बघायला मिळेल. तर हे मला त्यांनी पाठवलं, मला खूप जास्त आवडलं, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करूया. तुम्हाला जर ह्या वस्तू हव्या असतील, मी आधी सांगते कुठलाही स्पॉन्सर व्हिडिओ नाही आहे हे, मी माझ्या पैशाने घेतलं आहे. आणि बऱ्याच वेळा तुम्ही अजूनही तुमच्या कमेंट्स येतात की मूर्ती असो किंवा काही महाराजांचं पाहिजे तर तुमच्या कमेंट्स येतात. मग तुम्हाला जर हे हवं असेल तर नक्कीच त्या ताईंचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्स किंवा इथे फ्लॅश होत असेल, त्यांच्याकडनं तुम्ही खरेदी करू शकता. आणि छान आहे आणि हे तर खूपच सुंदर आहे माहिती, म्हणजे ह्या दोन्ही वस्तू छान आहे. मला हे खूप जास्त आवडलं. किचनसाठी पण हे मला लावायचं आहे. आता कसं होतं ना की आता हे अर्थात भिंतीवरच जाईल, पण मुलं बाळं छोटे असल्यामुळे ना फार काळजी वाटते, पण तसं काही याला याला काही होणार नाही, कारण हे असं आपण भिंतीलाच लटकून देणार आहे. इथे पण याची त्यांनी हुक दिली आहे, सोय केली आहे. तर हेही खूप खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे म्हणजे, आणि काम पण खूप छान आहे, क्वालिटी खूप छान आहे. तर मला ते आवडलं, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर असं होतं.
बघू, अक्कलकोटला जायचं आहे, कधी योग येतो माहिती नाही. तुमच्या जेव्हा कमेंट्स येतात की ताई आम्ही अक्कलकोटला जाणार आहोत, आम्ही जाऊन आलो, खूप छान वाटलं, तर नक्कीच प्रत्येक स्वामी भक्ताला अक्कलकोटची वारी वर्षानुवर्ष हो हीच प्रार्थना. आपल्याला एकच असतं की कुठे नाही, मला अक्कलकोटला घेऊन चला. असे आमच्या घरात तेच चाललं आहे, मला कुठेच नाही जायचं, मला अक्कलकोटला घेऊन चला. पण प्रवास खूप लांबचा आहे, जवळजवळ सहाशे साडेपाचशे सहाशे किलोमीटर आहे. बघू, महाराजांचं बोलवणं आल्याशिवाय कोणीही जात नाही अक्कलकोटला. करता करविता महाराज तुम्ही आणि मी फक्त निमित्त. तर चला, आजची सेवा होती. तुम्हाला हे आवडलं असेल तर नक्कीच त्या ताईंचा नंबर मी तुम्हाला दिला आहे, नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. आणि छान वाटतं तुम्ही ज्या सेवा करता, ज्या तुमच्या घरासाठी सेवा करता, ते घर खरंच महाराजांचं आहे. आपला संसार, आपल्या आयुष्यात जे काही चांगलं घडतं ते सगळं आणि सगळं महाराजांमुळे आहे. म्हणून ना देवाने खूप काही द्यावं म्हणून कधीच सेवा नका करू. जे काही दिलंय ना महाराज तुम्ही माझ्यासाठी, ते मी खूप थँकफुल आहे आणि ती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी तर खरी सेवा करायची असते. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.